Surekha's किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते. आज मी बनवणार आहे मूग आणि नाचणीच्या पिठाचं थालीपीठ. आणि मुगामध्ये भरपूर असं प्रोटीन असतं आणि नाचणीच्या पिठामध्ये भरपूर कॅल्शियम असतं. तर छान असं पौष्टिक थालीपीठ आपण बनवणार आहोत. तर इथे मोड आलेले मूग घेतलेले आहे, लसूण, आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर. छान पाणी घालून आपण हे थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. बघा, थोडंसं पाणी घालून मूग छान मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. आपण आता याच्यामध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये टाकायची आहे हळद, लाल तिखट आणि तुम्ही जर हिरवी मिरची खात असाल तर हिरवी मिरची टाकू शकता, धणा जिरा पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि हे एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घेऊया. आणि छान असं पीठ तयार झालेलं आहे थालीपीठाचं. आणि तव्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. आणि छान अशी छोटी छोटी थालीपीठ याच्यावरती आपल्याला असं थापून घ्यायचं आहे. आणि झाकण ठेवून दोन्ही बाजूनी छान थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तव्यावरती थापता नाही आलं, गरम तवा असतो त्याच्यावरती जर थापता नाही आलं तर एखादा बटर पेपर घ्यायचा आहे किंवा एक छोटासा रुमाल घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती थोडंसं तेल तूप लावून असं छान थापून घ्यायचं आहे. आणि छान पातळही थापलं जातं. आणि बरीच मुलं मुगाची उसळही खात नाही आणि नाचणीची भाकरी खात नाही, त्यांच्यासाठी हा एकदम छान असा पर्याय आहे, नक्की करून बघा. आणि अगदी खमंग खुसखुशीत असं मूग आणि नाचणीच्या पिठाचं थालीपीठ तयार झालेलं आहे, बघू शकता.
आणि अशाच पद्धतीने छान दुसरं भाजून घ्यायचं आहे. तर आपण जे ह्याच्यावरती थापलेलं आहे बटर पेपरवरती, तर हा जो बटर पेपर आहे तो असंच टाकून घ्यायचा आहे आणि छान याच्यावरनं ते असं चिकटत नाही त्याला छान. आणि अशा पद्धतीने छान असे थालीपीठ तयार झालेले आहे आपले. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा अशा छान छान रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि अशा पद्धतीने तयार झालेले आहे मस्त असे खमंग खुसखुशीत असे मोड आलेल्या मुगाचे आणि नाचणीच्या पिठाचे थालीपीठ आणि त्याच्याबरोबर मस्त असं दही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.